नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आजपासून परत आपली अ, दुसरी बॅच चालू झालेली आहे. त्यामध्ये आपण अ, चॉकी नाना जाधव यांच्याकडून घेतलेले आहे. त्यांचा पण चॉकीचा चांगला अनुभव असल्यामुळे आपण त्यांच्याकडे चॉकी बुक केली होती. कारण चॉकी सेंटरमध्ये अ, बरेचसे प्रॉब्लेम येत असतात, पण जे अनुभवी अ, चॉकी सेंटरवाले असतात, खरं तर आपण त्यांच्याकडून चॉकी घेतली पाहिजे, कारण जेणेकरून आपल्या अ, चॉकीमध्ये व्हेरिएशन नाही आलं पाहिजे. व्हेरिएशन आल्यानंतर समजा आपली जे क्वांटिटी असते त्यामध्ये पण फरक पडत असतो. पण आता मी बघितलं तर ही चॉकी अ, प्रत्यक्ष मी पहिल्यांदाच घेतलेली आहे. पण त्याचा अ, जे चॉकीचं जे साईज आहे आळ्यांची, आणि त्यानंतर आळ्यांची अ, संख्या असेल, त्यानंतर अ, जे व्हेरिएशन आहे, व्हेरिएशन यामध्ये झिरो टक्के सगळ्या आळ्या एकसारख्या आहे. आणि या दिवसात थंडीमध्ये शक्यतो घरी पण चॉकी बनवली किंवा चॉकी सेंटरमधून पण आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम येत असतात, पण जे अनुभवी अ, चॉकी सेंटरवाले असतात त्यांच्याकडून आपल्याला या पद्धतीनं शंभर टक्के गॅरंटेड चॉकी मिळेल. अ, आपल्या बॅचमध्ये शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. आणि आता इथून पुढली जी जबाबदारी असते अ, ती शक्यतो आपण बॅच कशी हँडल करतो. आता हा दोष अ, चॉकीवाल्यांना किंवा आपण घरी चॉकी केल्यानंतर याच्यामध्ये नसतो, कारण जे आपण बॅच कशी हँडल करतो पूर्णपणे त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. नाहीतर बरेच शेतकरी त्याच्यावर फॉर्मेलिंग मारतात आळ्यांवरती, अ, मारलं पाहिजे, पण मग ते कधी मारलं पाहिजे हे पण बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर अ, शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही शेडवरती चौकी आल्यानंतर चुना मारायचा का विजेता मारायची, हे पण त्याच्यावर डिपेंड राहतं. आपण मोल्ड बसल्यावर काही काही शेतकरी विजेता मारतात, मग ते प्रॉब्लेम येतात. म्हणजे या गोष्टी आपण इथून पुढे जे कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये तुम्ही सगळं माहिती घेत जा, त्यानुसार बॅच काढत जा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर अ, नाना श्री आपल्याकडं चौकी घेऊन आलेले होते, त्यांचं पण अ, चौकीबद्दल काय अनुभव आहे त्यांच्या आपण <laughs>
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नाना जाधव, मोहनगिरी चक्री सेंटर, अ, कृष्णागिरी इगतपुरी. आज अ, राहुल भाऊ तांबे यांच्या मी पहिलीच चौकी अ, घेऊन आलो आहे. त्यांचे बरेच व्हिडिओ बघितले मी, खूप चांगले असे व्हिडिओ असतात, खूप चांगलं असं मार्गदर्शन असतात आणि खरोखरच आज शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची अ, मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
गरज आहे.
आणि राहुल भाऊचे पूर्ण व्हिडिओ मी बघतो, जे जे त्यांनी व्हिडिओ काढले ते पूर्ण व्हिडिओ बघतो. खूप मोलाचं असं त्यांचं सहकार्य शेतकऱ्यांना आणि छान असं मार्गदर्शन करतात. त्यांनी मला त्या दिवशी फोन केला का नाना भाऊ मला तुम्ही चॉकी द्या. म्हणलो अरे <laughs> राहुल दादा तुम्ही तर खूप छान असे म्हणजे बॅच करतात, घरी चांगली चॉकी बनवतात. मग का ते म्हणतात आता मला तर शेतकऱ्यांनी टाइम ठेवला नाही म्हणून, काय वेळच हा वेळच ठेवला नाही, मला तुमच्याकडून चॉकी पाहिजे.
नाही, वेळ नसल्यामुळे
पण त्यांना मी आता अ, दोनशेची चॉकी आणून दिली आणि त्यांचे मित्र आहे त्यांना पन्नासची अशी अडीचशेची चॉकी दिली. माझं काम काय आहे, चांगल्या प्र- पद्धतीमध्ये चॉकी हँडलिंग करणं, व्यवस्थित अ, आळ्याचं संगोपन करणं आणि क्वांटिटी आणि क्वालिटी देणं.
क्वालिटी बरोबर.
तिथून पुढं मग शेतकऱ्याचं काम असतं आणि आज दोन वर्षापासून मी चॉकी सेंटर चालू केलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीमध्ये अशी चॉकी चालू आहे. आपले चिंचपूर चिंचपूरमध्ये बरेच आपले शेतकरी चॉकी घेतात, त्याच्यामध्ये इंदापूरमध्ये हो बरेच, म्हणजे आता चॉकीचं जवळजवळ महिन्याला अकरा बारा हजार आपली चॉकी जाते आणि ते पण रिझल्ट असल्याशिवाय शेतकरी सुद्धा मागणी करीत नाही.
इंदापूर वगैरे.
आणि आपण कितीही चांगली चॉकी द्यावं पण शेवटी शेतकऱ्याच्याच हातामध्ये सर्व असतं.
हातामध्ये बॅच कशी काढणे,
बॅच कशी हँडलिंग करायची, पालकाचं नियो पाल्याचं नियोजन, बॅचचं नियोजन, वातावरण मेंटेन, सगळ्या गोष्टी.
हम्म
तर शेतकऱ्यांना मी एक आवाहन करतो की त्यांनी राहुल भाऊ जे मार्गदर्शन करतात त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घ्यावं आणि आपल्या चौक्या आपले आपल्या बॅच एकदम व्यवस्थित सक्सेस करावं. कारण आता जो भाव चालू आहे रेशीम कोशाला, असा कुठल्याच पिकाला बाजार नाही आहे काय. आणि दुसरी गोष्ट अशी, रेशीमशिवाय पर्याय नाही आहे.
पर्याय नाही. बरोबर
इतर पिकांना आपण बघू शकतो, इतर पिकांमध्ये ऊन, वारा, पाऊस, जो वातावरण जे मेंटेन करायला लागतं काय सगळ्या गोष्टीमध्ये, पण साधंच आहे, पण एकदम एकदम भारी असं पाहिलं तुम्ही.
बरोबर. आता शेड तर आमचं साधंच आहे, तरी पण आम्ही मेंटेन
हे बघा, इतर पिकामध्ये कसं असतं, पाऊस पडला पीक वाया गेलं, थंडी पडली पीक वाया गेलं.
हम्म
इथं आपल्याला चार भिंतीच्या आतमध्ये वातावरण मेंटेन करायचंय. बाहेर किती पाऊस पडून द्या, मुसळधार पाऊस पडून द्या, गाराचा पाऊस पडून द्या, आपल्याला काही फरक पडत नाही. आपलं नियोजन फक्त कुठं करायचंय, शेडमध्ये.
शेड मध्ये.
रेशीम शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चॉकी जर बुक करायची असेल तर माझा मी तुम्हाला नंबर देतो, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस चौतीस झिरो नऊ या नंबरवर तुम्ही संपर्क करून, तसंच राहुल भाऊंचा सुद्धा नंबर तुमच्या काय आहे त्यांना सुद्धा संपर्क करा. आणि राहुल भाऊंनी आता ती चॉकी घेतली, इथून पुढे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, त्यांचा अनुभव सुद्धा ते शेअर करतील. नमस्कार.
या पद्धतीने आळ्यांची क्वालिटी आहे. सर्व ज्या आळ्या आहे त्या मोल्टवरून पास झालेल्या आहे. या पद्धतीने आपली दोनशेची चॉकी शेड वरती आज आलेली आहे. तर सर्व आळ्या ज्या आहे त्या आपल्या आधी खात्री करून घ्यायची मोल्टवरून पास झालेले आहे की नाही, कारण ज्यावेळेस मोल्टवरून पास होते आळ्या या पद्धतीने दिसतात. दुसरा मोल्ट हा आपला पास झालेला आहे. तर या पद्धतीनं आपल्या आळ्यांची साईज आणि क्वालिटी आहे. त्यानंतर आता इथून पुढे आपण हँडलिंग करतो बॅच, त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आता समजा बॅच शंभर टक्के सक्सेस होऊ शकतात किंवा एखादी फेल पण जाऊ शकते, यावर तरी किती अनुभवी शेतकरी असला तर यावरती डिपेंड नसतं. आपण हँडलिंग कसं करतो बॅच त्यावरती सगळं डिपेंड असतं. म्हणजे अनुभवाचा फरक पडतोच, कारण आपण बॅच ज्यावेळेस काढत असतो काही प्रॉब्लेम जरी आला तर त्यावरती आपल्याला ती हँडल करता आले पाहिजे.
बरोबर आहे, अनुभवाच्या जोरावर माणूस
मग त्या अनुभवाच्या जोरावर आपण ती समजा जरी फेल जाणार जे बॅच असते त्यामध्ये आपण सत्तर ऐंशी टक्के जरी आपण हे जरी केलं, माल जरी काढला तरी पण आपल्याला ते बॅच परवडते. हे रेश रेशीम शेतीमध्ये आमच्या बॅच सुरुवातीच्या काळात फेल जरी गेल्या तरी आमचे जिथं लाख रुपये होणार असेल तर त्या ठिकाणी आमचे फेल जरी गेले तरी पन्नास साठ हजार रुपये होऊन जायचे.
पन्नास हजार रुपये, बरोबर,
म्हणजे reshim sheti ही तोट्यात कधीच नाही.
कधीच नाही.
जरी बॅच फेल गेली तरी त्यामध्ये पैसे होतातच, पण ते शेतकऱ्यांनी हँडलिंग व्यवस्थित केल्यानंतर या पद्धतीने होतात. जर चौकी आल्यानंतर शेडमध्ये जे ट्रेमध्ये आपली चौकी येते ती आपण बेडवरती या पद्धतीने घ्यायची. यावरती आपण आता पुढे व्हिडिओमध्ये विजेता मारणार आहे आणि आपली पहिली फिडिंग करून घेणार आहे. चौकी शेडवरती आल्यानंतर या पद्धतीने आपण विटकर विजेता पूर्ण बेडवरती मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पद्धतीने आपण फिडिंग करायची आहे. हे बघू शकतो तुम्ही, आळ्या लगेच पाला खायला लागल्या, हे बघा. तर या पद्धतीने आपल्याला बेडवरती फिडिंग करायची आहे आणि त्यानंतर आता संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच कसं करायचं. तर या पद्धतीने विटकर विजेता मारायची. आता आपले दोनशे चौकी असल्यामुळे आपल्याकडे आठ ट्रे आले होते. या पद्धतीने विटकरी विजेता मारायची आणि त्यानंतर फिडिंग करायची. हे बघू शकता तुम्ही, अं, इकडं आठ ट्रे, हे आठ ट्रे, इकडं शंभरची आणि या बाजूने शंभरची. तर या पद्धतीने आपण विटकरी विजेता मारून फिडिंग करायची आहे. तर या पद्धतीने आपण विटकरी विजेता मारल्यानंतर आपण त्यावरती पाल्याची फिडिंग केलेली आहे. तर इथून पुढले जे आपले व्हिडिओ राहणार आहे, संपूर्ण बॅचचं नियोजन कसं करता येईल आपल्याला, परत एकदा आपण इथून पुढं जे रोजचे डेली व्हिडिओ असतात ते आपण सर्वांनी बघत जा, जेणेकरून आमच्या अनुभवातून किंवा तुमचे जे काही अनुभव असेल ते पण आम्हाला शेअर करत जा, कारण जेणेकरून एकमेकाच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत पडतात. तर ज्या शेतकऱ्यांना काही अडचण असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून त्यांचं नक्कीच आपण प्रश्न असेल ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. त्यानंतर ही माहिती सांगण्याचा उद्देश असा आहे का जे आहे ते ऑलरेडी जे शेतकरी आहेत त्यांच्या कंटिन्यू बॅच वगैरे केले जात असतात किंवा त्यांना आपण ह्या अडचणीतून आपण बाहेर आणण्यासाठी आपण हे व्हिडिओ चालू केलेले आहे. यामध्ये माझा फायदा पण नाही तोटा पण नाही, त्यासाठीच आपण हे व्हिडिओ बनवत आहे. कारण जे नवीन रेशीम शेतकरी लागवड करत आहे त्यांच्यासाठी पण हे फायदेशीर असतं. बॅच शेडवरती आल्यानंतर आपण कसं हँडलिंग केलं पाहिजे तर ते आपण संपूर्ण बॅचचं नियोजन आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर या पद्धतीने आपण इथून पुढले जे व्हिडिओ असेल आपले ते कंटिन्यू सर्वांनी बघत जा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती प्रॉपरली कोश विकण्यापर्यंतची संपूर्ण माहिती आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळत जाईल. तर चला धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल, कसा वाटला तो व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला धन्यवाद.